नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण संयुक्त पूर्व परीक्षा गट ब व गट क साठी उपयुक्त असणारे इतिहासाचे महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. या प्रश्नांचा तुम्हाला निश्चित फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणास ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणत्या थोर समाजसुधारकाने भारतातील जनतेस करो या मरो चे आवाहन केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे महात्मा गांधी. आता आपण महात्मा गांधींविषयी थोडी माहिती अभ्यासूया. लॉर्ड माउंटबॅटन यांनी महात्मा गांधींचे वर्णन एका माणसाचे सैन्य असे केले. एकोणीसशे सतरा साली महात्मा गांधींनी बिहारमधील चंपारण्य सत्याग्रहाचे नेतृत्व करून तेथील शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. चंपारण्य सत्याग्रह हा महात्मा गांधींचा भारतातील पहिलाच यशस्वी सत्याग्रह होता. हे वाक्य अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. महात्मा गांधींनी मुंबई येथून भारतीय जनतेस करो या मरोचे आवाहन केले. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने प्रभाकर नावाच्या साप्ताहिकातून समाजसुधारणा विषयक शतपत्रे लिहिली? उत्तर गोपाळ हरी देशमुख. आता आपण गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी थोडी माहिती पाहूया. गोपाळ हरी देशमुखांना लोकहितवादी म्हणून सुद्धा ओळखले जाते. प्रभाकर हे साप्ताहिक भाऊ महाजन यांनी सुरू केले होते. लोकहितवादी हे स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते होते. ब्रिटिश सरकारने लोकहितवादींना रावबहादूर व जस्टिस ऑफ पीस या पदव्या दिल्या. तिसऱ्या प्रश्नाकडे वळण्यापूर्वी जर आपण या चॅनलला नवीन असाल आणि या चॅनलमुळे आपल्या ज्ञानात जर भर पडत असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक तिसरा, सुबोध पत्रिका हे मुखपत्र कोणी सुरू केले? प्रश्नाचं अचूक उत्तर आहे प्रार्थना समाज. आता आपण प्रार्थना समाजाविषयी काही माहिती घेऊया. प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी अठराशे सदुसष्ट साली मुंबई या ठिकाणी केली. प्रार्थना समाजाच्या प्रचारासाठी सुबोध पत्रिका हे वृत्तपत्र सुरू केले होते. प्रार्थना समाजाची तत्त्वे खालीलप्रमाणे: एकेश्वरवाद, अवतार संकल्पना चुकीची आहे, मूर्तिपूजा थोतांड.
प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणी ग्रामरचना ग्रंथाचे लेखन केले? प्रश्नाचं अचूक उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. आता आपण पुन्हा एकदा गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी माहिती पाहूया. लोकहिताचा सतत विचार करत असल्यामुळे गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी असे म्हटले जाते. लोकहितवादींनी अंधश्रद्धा, बालविवाह, हुंडा पद्धत, बहुपत्नीत्व या अनिष्ट प्रथांवर सडकून टीका केली. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतीय लोकांनी स्वराज्याचे हक्क मागणे म्हणजे आकाशातील चंद्र मागण्यासारखे आहे असे कोण म्हणाले? प्रश्नाचं अचूक उत्तर आहे लॉर्ड मोर्ले. अशा पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण इतिहासातील महत्त्वाच्या प्रश्नांची चर्चा केली आहे. ही माहिती आपणास आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.